बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलाने. मी तुम्हाला सतत वेगवेगळे विषय दाखवतोय. ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये, कार्यालयामध्ये, निमशासकीय शासकीय कार्यालयामध्ये नेमकं काय चालतंय. इथं आता उस्मानाबाद धाराशिवच्या महसूलच्या कर्मचाऱ्यांनी संप पुकारला होता आणि इथं पण आता माझ्यासोबत आज कर्मचारी आलेले आहेत. नेमकं काय ठरलंय त्यांचं, पुढे नेमकं काय करणार, आता आज संप मिटला का नाही, आपण थेट त्यांच्याशी प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. नेमकं जिल्ह्यामध्ये काय घडतंय मी तुम्हाला सतत दाखवतोय. आपलं चॅनल उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं 2 कोटी 40 लाख व्ह्युअर्स आहेत आमच्या चॅनलचे. एक नंबर चॅनल आहे. आता सबस्क्राईब करा. विषय कोणताही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. थेट विषयाकडे जाऊया आपण. काय सांगाल आता इथं तुम्ही बाहेर आला, कर्मचारी सगळे संपावर होते, मग आज काय ठरलं नेमकं, आज संप आहे का नाही?
बरोबर. आपल्याला माहित असेल की आनंदनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी ज्या बेकायदेशीरपणे तलाठी व मंडळाधिकारी यांच्यावरती जो गुन्हा दाखल केला होता, त्या गुन्ह्याच्या निषेधार्थ धाराशिव जिल्ह्यातील सर्व तलाठी व मंडळाधिकारी तसेच महसूल कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारलं होतं. आज आम्ही माननीय RDC madam यांची भेट घेऊन सदरील हे काम बंद आम्ही तुर्तास स्थगित करत असल्याचं निवेदन दिलंय. त्याचं कारण असं की आपल्याला माहिती आहे की संबंधित यांनी बेकायदेशीरपणे जे अटक केली होती त्या निषेधार्थ आम्ही जे आंदोलन पुकारलं होतं, तर त्याच्या अनुषंगाने आता सध्याला विद्यार्थी बरेचसे 10वी 12वीचे रिझल्ट लागलेत, नीट परीक्षांचे रिझल्ट लागलेत. ह्या निकालाच्या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागातील, शहरी भागातील विद्यार्थ्यांना वेगवेगळे दाखले, ज्याच्यामध्ये जातीचे दाखले असतील, शैक्षणिक इतर दाखले असतील, उत्पन्नाचे दाखले असतील, हे लागतात आणि विद्यार्थ्यांची कुठेतरी गैरसोय होऊ नये. तसेच आम्ही देखील शेतकऱ्यांचीच मुलं असून आता खरीप हंगाम सुरू होतोय, त्यामुळे शेतकऱ्यांची देखील यामध्ये गैरसोय होऊ नये आणि माननीय जिल्हाधिकारी महोदय तसेच माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी देखील आम्हाला दोषींवरती कठोरात कठोर आणि लवकरात लवकर कारवाई करू असं आम्हाला आश्वासन दिल्यामुळे आम्ही आमचं आंदोलन जे चालू केलं होतं ते आम्ही तात्पुरत्या स्वरूपात पुढच्या 15 ते 20 दिवसासाठी आम्ही स्थगित करतोय. याउपरी जर ह्या आम्हाला न्याय जर नाही भेटला तर सदरील आंदोलन हे पूर्ण राज्यभर छेडलं जाईल, अशा पद्धतीचं निवेदन आम्ही आताच माननीय RDC madam यांना दिलेले आहे.
इथं एका कार्यकर्त्याने एक निवेदन पण दिलं की महसूलचे कर्मचारी आहेत ती त्यांच्यावर गुन्हा दाखल करा म्हणून, तुम्ही ज्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत, नुकसान होतंय लोकांचं, असं काही त्यांचं काय म्हणणं आहे? ते पत्र वगैरे काय माहिती आहे? तो विषय माहिती आहे का आपल्याला?
माहिती आहे त्यांचा विषय काल कळाला की बाबा गुन्हा दाखल करा, तर आम्ही रीतसर माननीय जिल्हाधिकारी महोदयांना रीतसर निवेदन देऊनच आम्ही आमचा काम बंद जे आंदोलन होतं ते चालू केलं होतं.
काय विषय आहे तो? आचारसंहितेमध्ये आंदोलन कार्यालयात करता येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही, त्यांचं म्हणणं असेल ते म्हणू द्या, पण आम्ही जे काही केलं वरिष्ठ कार्यालयाची परवानगी घेऊन माननीय जिल्हाधिकारी महोदयांना याची कल्पना देऊन आम्ही आमचं काम बंद आंदोलन केलं होतं.
पुढची भूमिका 15 दिवसाच्या नंतर.
ह्यामध्ये जरी ते म्हणतात, ह्यामध्ये आम्ही मुळात निवडणूक आणि नैसर्गिक आपत्ती हे दोन विषय आम्ही वगळूनच आम्ही काम बंद करत होतो, जेणेकरून जनतेला देखील आणि प्रशासनाची देखील गैरसोय होणार नाही. हे आंदोलन त्याच हेतून आम्ही केलं होतं.
10 ते 15 दिवसात तुम्ही आता मुदत मागितलेली आहे, त्याच्या आतमध्ये जर कारवाई नाही झाली तर पुढे तुमचं काय भूमिका काय असणार आहे?
आमची भूमिका स्पष्ट आहे. सदरील जर 15 ते 20 दिवसामध्ये संबंधितांवरती योग्य ती कायदेशीर कारवाई नाही झाली, संबंधित जे दोषी पोलीस अधिकारी आहेत ते आणि त्यांना पाठीशी घालणारे त्यांचे वरिष्ठ अधिकारी, हे जोपर्यंत त्यांच्यावरती कारवाई होत नाही तोपर्यंत नाहीच झाली या 15 ते 20 दिवसामध्ये, आम्ही तशी 3 आठवड्याची मुदत दिली, ह्याच्यामध्ये नाहीच झालं तर सदरील आंदोलन हे पूर्ण राज्यभर हे आंदोलन आम्ही छेडणार आहोत.
हा, म्हणजे नेमकं कोणावर व्हायला पाहिजे? तुम्ही कोणत्या पदावर आहेत संघटनेचे?
मी विशाल कळतकर म्हणून जिल्हाध्यक्ष आहे तलाठी व मंडळ अधिकारी संघटनेचा धाराशिव जिल्ह्याचा.
बरं, हो, काय सांगाल, कसं मिटलं आता हे?
याच्यामध्ये सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी आपलं धाराशिव जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांना चर्चेसाठी बोलावलं आणि आतापर्यंत पोलीस प्रशासनाने संबंधित दोषी असलेल्या पोलीस अधिकाऱ्यावर कुठली कारवाई प्रस्तावित केलेली आहे या संदर्भामध्ये थोडीशी माहिती दिली आणि त्या संदर्भात आम्ही परत पुन्हा संभाजीनगर येथे विशेष पोलीस महानिरीक्षक यांची पण या संदर्भामध्ये भेट घेतली. त्यांनीही आम्हाला अशाच पद्धतीचं आश्वासन दिलेलं आहे की आम्ही चौकशी चालू आहे आमची आणि जे दोषी आहेत आम्ही त्यांच्याकडे निश्चितच त्यांच्यावर कारवाई करणार आहोत. आणि दुसरा मुद्दा असा आहे की या जिल्ह्यामध्ये जे तलाठी मंडळ अधिकारी जे कर्मचारी आहेत ते सर्वजण याच जिल्ह्यातील, या परिसरातील, या मराठवाड्यातील शेतकरी, कामगार, मजूर, शेतमजूर यांचे मुलं आहेत ते त्यांना सुद्धा या परिसरामध्ये नेमकं कोणत्या वेळी कुठल्या शेतकऱ्यांना, त्या मजुरांना, त्या विद्यार्थ्यांना, त्या पाल्यांना काय अडचणी येतात याची पूर्णपणे जाण आहे. आमच्या कर्मचाऱ्यावर बेकायदेशीर कारवाई झालेली असल्या कारणानं आम्ही जे सनदशीर मार्गाने जे आंदोलन करता येतील ते केलेलं आहे. कुठेही कायद्याचा भंग होणार नाही त्याची आम्ही सर्वस्वी काळजी घेतलेली आहे. आता या आंदोलनाला प्रतिकार करण्यासाठी लोकशाही मार्गाने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे, तो त्यांनी करावा, त्याबद्दल आमचा आक्षेप राहणार नाही. आणि आता सध्या 10वी व 12वीचा निकाल लागलेला आहे, नीटच्या परीक्षा झालेल्या आहेत. ज्या विद्यार्थ्यांना या महसूलकडून जे दाखल्याची आवश्यकता लागणार आहे, परत आता खरीप पूर्व तयारी शेतकऱ्यांची चालू झालेली आहे, त्या संदर्भामध्ये महसूलकडून जे शेतकऱ्यासाठी आवश्यक कागदपत्र लागणार आहेत याची कुठेही अडचण होऊ नये, एक सामाजिक बांधिलकी घेऊन आम्ही तूर्त 2 ते 3 आठवड्याचं आंदोलन आम्ही स्थगित केलेलं आहे.
त्याच्यानंतर कशा स्वरूपाचं आंदोलन असणार आहे?
जर या उपरही जर न्याय मिळाला नाही तर छत्रपती संभाजीनगर विभागातील सर्व महसूल विभागातील मग तलाठी मंडळ अधिकारी व महसूल कर्मचारी जे कोणी असतील ते सर्वजण या आंदोलनामध्ये उतरतील आणि त्या उपरी जर याचा परिणाम काहीच दिसून येत नसेल तर महाराष्ट्र राज्य तलाठी संघ या आंदोलनामध्ये उतरेल.
नाही का, महसूलचे जे कर्मचारी आहेत जे आता कामबंद आंदोलनामध्ये सहभागी झाले होते, काही कर्म आपल्यासोबत आहेत, काय काय सांगाल, कसं आता संप असा कसा मिटला तुमचा, नेमकं आंदोलन कसं माघारी घेतलेलं?
आंदोलन माघारी घेतलंय म्हणजे मुदत दिलेली आहे. आम्ही एक आम्हाला जे आश्वासन दिलं मान्य जिल्हाधिकारी महोदयांनी, त्या आश्वासनाच्या अनुषंगाने आम्ही आंदोलन स्थगित केलेलं आहे. एक 15-20 दिवसामध्ये कारवाई जर नाही झाली तर पुढे राज्यभर आम्ही आंदोलन करणार.
बघा, शिंगोली या ठिकाणचे सध्याचे जे तलाठी आहेत, मंडळ अधिकारी आहेत, यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. SDM साहेबांवर सुद्धा गुन्हा दाखल झाला होता 3 जणांवर. त्यामुळं आता जी कारवाई चुकीची झाली असा आरोप यांनी करत महसूलचे कर्मचारी जे आहेत त्यांनी कामबंद आंदोलन ठेवलं होतं. मात्र आता आज त्यांचं आंदोलन मिटलेलं आहे. 15 दिवसाची त्यांनी मुदत दिली आहे. 15 दिवसामध्ये जर नाही कारवाई झाली तर आणखीन सुद्धा हे कामबंद आंदोलन, राज्यामध्ये कामबंद आंदोलन करणार असल्याचं त्यांनी इशारा दिलेला आहे. कॅमेरामन खंडू सोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.